मित्रांनो, हा आहे समोर जो दिसतोय मुंबई नाशिक हायवे आहे आणि आता हे जे समोर आहे हे रायगड नगर म्हणून गाव आहे. आता आम्ही थोडंसं एक संध्याकाळ झाली आज, तर टाइमपास म्हणून, म्हणजे संध्याकाळी रोजच होत असते पण एक टाइमपास म्हणून ही छोटीशी टेकडी आहे रायगड नगरला. तर बरेच पर्यटक येत असतात तिथं टाइमपास संध्याकाळच्या वेळी. तर आम्ही आज चाललेलो आहे. विशेष काही नाही आहे इथे, फक्त थोडा फॅमिली टाईम त्यासाठी आम्ही आलेलो आहे. तरी तुम्हाला काही दाखवायचा प्रयत्न करेल. वरतून व्ह्यू अतिशय सुंदर असतो. आम्ही पूर्वी आलेलो आहे इथे. हे बघा, ह्या ब्रिजमधून कशा गाई एकदम लाईनीमध्ये जात आहे बघा. Doctor madam. मित्रांनो, तर आता आम्ही वरती आलेलो आहे आणि हा एकंदर नजारा तुम्ही इथून बघू शकता. आणि हा तरुण मित्र आपल्याला इथं भेटला, त्याकडे गिम्बल पण आहे आणि हा स्वतःसाठी शूट करतो. हा काय ब्लॉग वगैरे शूट करत नाही, स्वतःसाठी शूट. तू आता काय हे लावलंय का, काय म्हणताय? पण काही मिळणार नाही रे. मित्रांनो, तसा हा ट्रेक अगदी अगदी 5-7 मिनिटाचा आहे, पण एकदम अशी उभी चढाई आहे. ग्रीप बसत नाही पायाची आणि दगडं नाही आहे तर फक्त मुरुम आहे, त्यामुळे थोडं अवघड. त्या तिथं आपली गाडी लावली त्या तिथं. आणि हा हायवे, हे समोर रायगड नगर गाव.
असं काही सांगतो ना, उतरताना असं उतरायचं.
आणि मी कुठं फोटो सेशन सुरू आहे मित्रांनो. या मुलींना महिलांना लई फोटो काढायला आवडतात आणि चालू आहे त्यांचं काहीतरी. आणि तुम्ही बघा कसा हिरवाईनी छान सगळे डोंगर टेकड्यात नटलेलं आहे. मित्रांनो, नाशिकवरून इथं यायला फक्त 10-15 मिनटं लागतात आणि हा डोंगर चढायला मॅक्झिमम 5-7 मिनटं लागतात. काहीच एवढं विशेष नाही आहे, फक्त तो चढ थोडासा इन्क्लाइंड असल्यामुळं थोडा एफर्ट्स लागतात, बाकी काही.
तर मित्रांनो, हे जे झाडं दिसत आहे तुम्हाला, हे पूर्वी नव्हते, म्हणजे आम्ही 2-3 वर्षापूर्वी आलो त्या, पण आता ह्या डोंगराच्या एका बाजूने भरपूर ते झाडं उगलेले, चांगली गोष्ट आहे. पण हे झाडं पांघऱ्याचे झाडं जे म्हणतो आपण, हे काही देशी झाडं नाही, विदेशी झाडं आहे आणि ते खरं तर पर्यावरणाला चांगले नाही, कारण त्यांचा जो चीक पडतो त्यामुळं त्यांच्या खाली दुसरे झाडं जन्माला येत नाही, त्यामुळं ते चांगले नाही. हे झाडं म्हणतोय मी. तर आता आम्ही एकदम टॉपला आलेलो आहे आणि तो रोड तिकडे का बरं एवढ्या एवढ्या क्लाइम्बिंगला पण तो वैतागले. आणि हे जे मागे जे डोंगर दिसत आहेत हे सगळ्या आपल्या नाशिक देवळाली आर्टलरी सेंटरच्या अंतर्गत येतात. मस्त वडापाव समोसा आम्ही घेऊन आलेलो आहे मित्रांनो. आणि ह्या टेकडीवर निवांत बसून आम्ही आता थोडं चावम्याव करतोय.
दगड आहे
वातावरण बघा किती मस्त आहे.
टाइमलॅप्स
हा, मगाशी काय म्हणत होती, जगात पुरुष नसते तर काय
मग प्रॉब्लेम्स झालेच नसते. Like see, if you have a argument एका माणसासोबत, तर he was like की नाही, तुला माझी गरज आहे कारण मी तुला प्रोटेक्ट करणार आहे. पण protect from who? Another man. So it's like की if men did not exist तर I think it would have been more peaceful. Anyway, nature फिमेल्सलाच जास्त सपोर्ट करतं.
अच्छा, पुरुषांना जो गैरसमज आहे की बाबा प्रत्येक स्त्रीला एका पुरुषाची गरज आहे का, तिला सुरक्षा त्याच्यापासून मिळावी म्हणून, पण कोणापासून गरज आहे सुरक्षा पाहिजे त्याला? एका दुसऱ्या पुरुषापासूनच. <laughs> वा वा, हे आजच्या तरुण मुलींचं विचार आहेत मित्रांनो, साधी गोष्ट नाही. आणि हा सावित्रीबाई फुलेंनी दिलेला हा विचार आहे आजच्या महिलांना, आजच्या स्त्रियांना. तिथं मागे नाश्ता केला, आता थोडं पुढं जाऊन बसतोय कारण गाडी खाली उभी लांब, त्या गाडीवर लक्ष राहावं त्यासाठी थोडं पुढं बसतो जिथून गाडीचा व्ह्यू दिसेल आपल्याला. ते दोघे येत आहे मागून, आहे गाडी आहे. मित्रांनो हे बघा, इथून आहे ना इतका सुंदर रे आलेला आहे ना, रे ऑफ लाईट आहे बघा, तुम्हाला दिसतं की नाही? मी मुद्दामून कॅमेरा सेटिंग बदलतो. हे बघा, ह्या ढगाच्या याच्यातून हा रे ऑफ लाईट बघा किती जबरदस्त. अरे मोबाईल वाचा हा प्रॉब्लेम असतो. थांबा,
एकदम चालली.
हा तर मोबाईलमध्ये काही एवढं ते क्लिअर दिसत नाही मित्रांनो, पण डोळ्यांना अतिशय सुंदर दिसतंय. त्या ढगांच्या गॅपमधून एक हा मस्त असा रे ऑफ लाईट एकदम भारी दिसत आहे.
झालं.
तो मुलगा जो आहे ना मस्त व्हिडिओ बनवतो त्याचे, मस्त असे पळताना हात लांब करून शाहरुख स्टाईल वगैरे सगळी करून राहिले. चला तर मित्र, एक साधारण एखादा तास आम्ही टाइमपास केला इथं. आता आम्ही निघतोय आणि किती छान प्लेन आहे बघा, फार सुंदर. या एकदा या, जवळच आहे. एखादा तास मस्त थोडं रिलॅक्स होऊन जा.
मी अजिबात कंटेंट क्रिएटर बनण्याच्या लायकीची नाही.
असं काही नाही, तू ते सिरियसली घेतलेलं नाही अजून म्हणून. ओके तर मित्रांनो, आम्ही परत हायवेवर पोहोचलेलो आहे आणि ह्या टेकडीवर आम्ही गेलो होतो. आणि हा इकडं नाशिक आहे आणि इकडं मुंबई आहे. तर झाली आमची शॉर्ट ट्रिप छोटीशी. आता आम्ही निघालो आहे घराकडे परत.